मनोजदादा जरांगे पाटील साधारणतः 28 ते 29 तारखेला सकाळी किंवा 28 तारखेला रात्रीच मुंबईमध्ये येतील असं आत्ताचा अंदाज आहे. आणि ज्याप्रमाणे महाराष्ट्रात नाही तर देशभरातनं लोकांनी त्यांना प्रतिसाद दिलेला आहे आणि मराठा समाजाच्या आरक्षणाच्या लढाईतला एक मोठा भाग असा आहे की आता पुन्हा एकदा मराठा समाज मुंबईच्या दिशेने निघालेला आहे. आणि त्या संदर्भामध्ये ज्यावेळी चर्चा आमच्याशी त्यांची झाली, जर मागच्या वेळी येऊन जर आपण नवी मुंबईला पोहोचू शकतो, आम्हाला तर सांगितलं होतं खारघरलाच अडवणार, तर मुंबई किती लांब आहे आणि मुंबईमध्ये मराठी आहोतच ना आम्ही, आम्ही कुठे गेलो आहोत? त्यामुळे मनोजदादा जर आले नाहीत, जर त्यावेळी येऊन जर दिले नाही, तर दुसरे आहेत आमच्याकडे की जे तिथेच उपोषणाला बसतील. त्यामुळे हे काही गोष्ट नाही होणार की मनोजदादा येऊ शकत नाही. तुम्ही कितीही प्रयत्न करा, यावेळी येणार आणि घेऊन जाणारच, हीच गोष्ट आहे. आणि त्याचप्रमाणे मनोजदादा जरांगे तुम्हाला त्या दिवशी इथे आलेले दिसतील.
Bureau report, HN Network.